नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी आता नंदिनीला प्रश्न पडलेला असतो. ती विचारत असते जीवाला, जीवा काय झालं होतं आज ऑफिसमध्ये, काही झालं होतं का, सांगा ना मला, काही झालं होतं का? तेव्हा आता जीवा रागा रागात असं नंदिनीकडे बघतो. त्याला ते आठवत असतं की काव्या कशी पार्टसाठी पार्टसाठी डबा घेऊन आलेली असते, ते त्याला सगळं आठवत असतं. त्याच्यामुळे ती म्हण तो म्हणतो की हे बघा, हा विषय काढू नका, दुसरा विषय काढायचा असेल तर बोला, नाही तर मला काही बोलायचं नाही आहे. तर तो त्याचा अंथरूण पांघरून घेत असतो आणि खाली अंथरूण पांघरून टाकून तो झोपायला जातो. तर आता नंदिनी म्हणते ठीक आहे, मी दुसरा विषय काढते, ठीक आहे झालं तर मग आता आपण या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा आता ती त्याला प्रश्न विचारते, तुमचं नाव जीवा कसं काय पडलं हो, डायरेक्ट जीवा? तर तो म्हणतो की ती ना खूप मोठी कहाणी आहे, तुम्हाला सांगू का, ते सगळं माझ्या आत्याचं होतं, माझ्या आत्याने माझं नाव ठेवलेलं होतं. आता दुसरा विषय काढल्यावर जीवा आता नंदिनी जवळ येतो, बेडवर बसतो आणि त्याच्या गोष्टी चालू होतात. मग ते दोघंजणं छान गप्पा मारत असतात की त्याचं जीवा नाव कसं काय पडलं ते सगळं सांगत असतो. मग जय हे माझं नाव आत्याने ठेवलं. तेव्हा ती म्हणते कोणी आत्याने ठेवलं तुमचं नाव? तेव्हा तो म्हणतो हो माझं नाव आत्याने ठेवलं. पण तिला आनंद झाला, पण मग मला इत शाळेमध्ये इतका प्रॉब्लेम झाला, मला सगळे काही बोलायचे, खूप चिडवायचे मला. आता नंदिनी म्हणते जन्मजय किती गोड नाव आहे, खूपच छान. तेव्हा आता तो म्हणतो आहे का माझ्या नावामध्ये काही गोडवा? अजिबात नाही, मला नाही आवडत हे नाव. अगं तुला माहिती आहे का, तू माझ्या शाळेत असायला हवी होती, स सगळ्या शाळेतल्या पोरांनी माझ्या नावाचं सगळं भरीत करून टाकलं होतं. तेव्हा आता हे ऐकून नंदिनीला खूप हसू येत असतं. कसू आत्याने ठेवलं माझं नाव, पण शाळेत संप शाळा संपेपर्यंत सगळ्यांनी मला ठेवली नावे. तेव्हा आता का नंदिनी म्हणते हो का, अरे बापरे, काय काय नावं ठेवली सांगा बरं मला आधी. तेव्हा आता जीवा म्हणतो नाही नाही मी नाही सांगणार, मी जर कधी सांगितलं ना तर पुन्हा तुम्हाला त्या नावाने चिडवत जाशील. तेव्हा आता नंदिनी म्हणते नाही हो, मी नाही चिवड चिडवणार, सांगा बरं मला आधी. नंदिनी आता फोर्स करत असताना आता त्याला सांगावंच लागतं जन्मठेप. जन्मठेप हे नाव मला म्हणत होते पोरं, माहिती का? तेव्हा आता नंदिनी म्हणते बापरे हो का, जीवाला वाईट वाटेल म्हणून ती आता म्हणते काही पण सांगताय तुम्ही, जन्मठेप कोणी म्हणेल का? तेव्हा जीवा म्हणतो हो मग, पोरं शाळेमध्ये पोरं काय म्हणतील याचा भरोसाच नाही आहे, काही बोलायची पोरं. तर आता नंदिनी म्हणते हो का, तिला खूप हसू येत असतं. तर ती म्हणते मग तुमचं जीवा नाव कसं काय पडलं अहो? तेव्हा तो म्हणतो जीवा नाव पडलं ते पण खूप मोठी कहाणी आहे. तेव्हा ती म्हणते नाही सांगाच मला, तुम्ही आता सांगाच. तर आता तो सांगत असतो की मला आहे ना एका कॉलेज म्हणजे शाळा संपली आणि मग कॉलेजमध्ये एका मुलीने मला विचारलं की तुमचं नाव काय आहे? तेव्हा मी लगेच सांगितलं पा जीवा देशमुख असं मी पटकन नाव सांगून दिलं. ते मग तेव्हा मला खूप फुल कॉन्फिडन्स आला की जीवा म्हणजे मुलीने विचारलं तर मग मी काय सांगू, म्हणून मी जीवा नाव सांगून दिलं. तेव्हापासून मग माझं नाव जीवा ठेवलं मी आणि जीवाच पडलं. तेव्हा असं वाटलं की मी ह्या याच्यातनं निघालो, आत्याच्या आत्याने जो शब्द दिला होता त्या याच्यातनं अडकलो होतो बेडीमध्ये, तो आता सुटला, आता जीवाच नाव ठेवलं तेव्हापासून मी. तेव्हा आता नंदिनी खूप हसू लागते. तर नंदिनीला खूप ते क्षण आठवत असतात की जीवाने कसं त्याला तिला पकडलेलं असतं. तर आता जीवा पण हा म्हणतो झोपा आता. तर आता दोघंही छान झोपतात. तर आता इकडे पार्थ शांत बसलेला असतो तो, तर तो त्याचं काम करत असतो. काव्या विचार करत असते आज रेडिओ कसं काय बंद आहे, पार्थ एवढे शांत का आहे, काय झालं असेल यांना, नाही तेव्हा त्यांची बगबग बगबग चालू असते आणि आज एवढे शांत का आहे, मला हे पण खूप अस्वस्थ वाटतं आहे, आज हे शांत आहे तर विचारू का यांना काय झालं, पण जाऊ दे मी काही विचारत नाही. पण तरीसुद्धा काव्याचं काही मन लागत नसतं. काव्या म्हणते नाही मी विचारतेच त्यांना काय झालं, एवढे शांत का आहे, काही झालं आहे का त्यांना, विचारते एकदा. तर ती गुपचाप हळूहळू जाऊन बघते तर का पार्थ काम करत असतो. तेव्हा ती त्याच्याकडे जाते आणि म्हणते पार्थ काय झालं, काही झालं आहे का, मला सांगा बरं तुम्ही आधी, तुम्ही एवढे काळजीत का आहे, काही बोलत नाही आहे, मला बोला की तुम्ही की आज मेकअप असा झाला आहे तसा झाला आहे, मग तुम्ही हे का कॉफी घेतली का, काही घेतलं का, काहीच नाही विचारलं तुम्ही, काही झालं आहे का. पण पार्थ काही बोलायलाच तयार नसतो. पार्थला ते आठवत असतं की कसं काव्याने मी कॉलेजमध्ये येऊन मला खोटं बोलल्या की मी क्लासरूममध्ये आहे आणि स्वतः बाहेर होते असं, ते आता ते सगळं त्याला आठवत असतं. आता न काव्याच्या मनात प्रश्न येतो की लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदाच यांना एवढं गप्प पाहिलेलं ब बघते आहे, काय झालं असेल, आता बोलतसुद्धा नाही आहे, पण तरी ती फोर्स करते, काही बोलायला तयार नसतो. मग ती जाते कपाटाकडे, बे अंथरूण वगैरे घेते आणि टाकत असते बेडरूममध्ये. तेव्हा ती मोठ्या मोठ्याने बोलते आज आपल्याशी बोलायला कोणीच नाही ना, आ हा कॉट का माझा थोडीच आहे, आता पार्थ देशमुखचा आहे, त्यांचा अधिकार आहे त्याच्यावर झोपायचा, आज तर मला खालीच झोपावं लागणार आहे. सगळं बोलत असताना आता ही ऐकत असतो पार्थ, पण पार्थला पार्थला खूप राग आलेला असतो काव्याचा, म्हणून तो शांतच असतो. तेव्हा लगेच आता काव्या पार्थकडे येते आणि म्हणते पार्थ बोला की काय झालं आहे सांगा ना. तेव्हा तर पार्थ काहीच बोलायला तयार नसतो. अहो पार्थ काही बोला ना, मला तुमचं शांत बसणं खूप त्रास द्यायला लागला आहे. आज तुमच्या आईने काही सांगितलं नाही का तुम्हाला की हे कर ते कर काही बोल, नाहीतर नाही तेव्हा तर तुम्ही बोलत असतात हे क बो कॉफी घे, काय घ्यायचं आहे, काय खायचं आहे, काय प्यायचं आहे, सगळं विचारतात आणि आज काय एवढे शांत बसले आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की आपण खूप काही केलं सगळ्यांसाठी आणि कोणा म्हणजे कोणाशी जास्त बोललो तर आपली स्वतःची काहीच किंमत राहत नाही. हे बोलून आता काव काव्या त्या गोष्टीचा विचार करत असते. काव्याला काही सुचत नसतं की पार्थ कोणाबद्दल बोल कशाबद्दल बोलताय काय. तर पार्थ तिथून आता रागारागाने निघून जातो आणि तो कॉटवर जाऊन लेटतो. तर त्या ठिकाणी सुद्धा आता काव्या येते, तिचे कपडे वगैरे उचलते ती आणि काव्या कॉटवर जाऊन बसते. पार्थ बोला की माझ्याशी काय झालं आहे तुम्हाला, तुम्हाला किती म्हणू मी आता.
तिला तिचं तिचंच मन खात असतं, तिला काही सुचत नसतं. तर काव्य म्हणते, अहो माझं काही चुकलं का, माझं काही चुकतंय का, सांगा ना मला. तेव्हा आता पार्थ म्हणतो, तुमचं काही चुकतं का कधी, माझंच चुकतंय, माझंच चुकतंय नेमकं. तेव्हा आता काव्याला म्हणजे वाईट वाटतं, काय चुकतंय सांगा, बोला ना माझ्याशी, तुम्ही बोलत नाही ना माझ्याशी, मला आज बरं नाही वाटत आहे, प्लीज बोला ना. तेव्हा तो काही बोलायला तयार नसतो. तर आता ती रागारागाने तिथून निघून जाते, बेडरूमच्या बाहेर जाते आणि हॉलमध्ये जाऊन मग पाणी प्यायसाठी येते. तर पार्थ आता त्याचा त्याचा विचार करत असतो. तर त्याचा त्याचा विचार करत आता एकटक त्याला ते क्षण आठवत असतात की काव्या माझ्यासोबत किती खोटं बोलल्या, ते त्याला परत आठवू लागतं. कॉलेजमधला सगळे क्षण त्याला आठवत असतात. आणि मग आता पार्थ पांघरून घेऊन आता झोपून जातो. तर आता काव्याला खूप वाईट वाटतं. तर काव्या आता बाहेर येते, बेडरूमच्या बाहेर येते आणि पाणी प्यायला ती हॉलमध्ये जाते. हॉलमध्ये गेलेली असताना आता विक्रम आणि मानिनी छान आईस्क्रीम खाण्यासाठी बसलेले असतात डायनिंग टेबलवर. तेव्हा आता विक्रम खूप खुश असतो, कारण त्याला कुल्फी खायला भेटत असते. तर आता तो म्हणतो, चला आधी आपण आता प्रेमाने छान शांततेत एन्जॉय करू कुल्फी. तेवढंच आता मानिनीच्या बहिणीचा फोन येतो. तेव्हा ती म्हणते, ताईंचा ताईचा फोन आला. तर विक्रम म्हणतो की नको, उचलू नको, आता आपण छान आईस्क्रीम एन्जॉय करू. पण तरीसुद्धा मानिनी म्हणते, अहो किती दिवसांनी माझ्या बहिणीचा फोन आला आहे, मला बोलायचं आहे, मी जाते जरा, येतेच जरा. तर आता इकडे काव्या आलेली असते आणि काव्या विचार करत असते की बाबा तुम्ही, तेव्हा तो म्हणतो हो मी इकडं, मानिनीसुद्धा होती पण तिला तिच्या ताईचा फोन महत्त्वाचा वाटला, मग ती तिथून निघून गेली. तर आता विक्रम म्हणतो तू ये, तू बस. तेव्हा आता काव्या म्हणते नाही नको, मला आईस्क्रीम नाही खायचं. तेव्हा आता विक्रम म्हणतो अगं खा गं, खूप छान लागतो आईस्क्रीम, चल बसून एन्जॉय करू आपण दोघं, मानिनी तर नाही आहे, मग आपण दोघं एन्जॉय करू. तेव्हा आता काव्या खाली बसते आणि आईस्क्रीम एन्जॉय करते. विक्रम आणि काव्यामध्ये छान गोष्टी रंगतात आता आईस्क्रीम खात खात, दोघंही आईस्क्रीम खातात आणि छान गप्पा गोष्टी चालू असतात त्यांच्यामध्ये, सा संवाद साधत असतात दोघंही. कुल्फी खाऊन झाल्यावर काव्या तिच्या रूममध्ये येते आणि तिच्या रूममध्ये जाऊन झोपून राहते. ती बघते आधी तर आता त्या ठिकाणी पार्थ झोपलेला असतो. तर आता ती पण झोपलेली असते. तर सकाळ होते, पहाट होते. पार्थ नेमका आंघोळ करून आलेला असताना त्या त्याला दिसतं की काव्या झोपलेली आहे. काव्याने आपल्याला काल मनवण्याचा प्रयत्न केला पण काव्या माझ्याशी खूप खोटं बोलल्या. त्याला ते एक सगळं आठवत असतं की रिक्षामधले क्षण, आपल्याला आपले आमचा आमचा एकमेकांना धक्का कसा बसला ते सगळं आठवत असतं. तर त्या काव्याच्या चेहऱ्यावर ऊन येत असतं, म्हणून काव्य आता तिचा हात असं डोळ्यांवर ठेवते. तर आता तिचा हात असा निघून जातो, खाली पडून जातो. तर आता त्या ठिकाणी पार्थ त्याच त्याचा हात असा लावतो काव्याच्या डोळ्यांसमोर, ती ते ऊन येऊ नये म्हणून. तर आता काव्याला पार्थला खूप वाईट वाटतं. तर पार्थ आता तो हातसुद्धा काढतो आणि तिथून निघून जातो. तो खाली आता डा डायनिंग टेबलवर फ्रेश होऊन नाश्ता करण्यासाठी आलेला असतो. सगळेजण जमा झालेले असतात. तर आता दुसरीकडे नंदिनीसुद्धा छान आंघोळ करून बाहेर आलेली असते. तर बाहेर आलेली असताना ती आता या जीवाकडे बघतच असते, कारण तिला ते क्षण आठवतात की जीवाने कसं मला मिठीमध्ये घेतलेलं होतं. ते क्षण ती सगळी प्रेमाने आठवत असते. आता नंदिनीसुद्धा जीवाच्या प्रेमामध्ये पडलेली असते. तर आता मंडळी पुढे आता जीवासुद्धा ॲक्सेप्ट करेलच नंदिनी नंदिनीला, कारण त्यांचं तसं दिसतंच आहे त्यांचं बोलणं. तर आता मानिनी म्हणते की आपल्या शेजारी देश माने काका आहे ना, त्यांच्याकडे चोरी झाली, सुरेश दादा गेले कुठे? तेव्हा आता काव्या लगेच पार्थला म्हणते की काल माझ्यावर हल्ला झाला होता, हे मानिनी काकूला सांगूया का, नाहीतर उगाचच नंतर माहिती पडल्यावर त्या हर्ट होतील. तेव्हा आता लगेच आता पार्थ म्हणतो हे लपवायच्या आधी विचार करायला हवा होता. पार्थचं हे ऐकणं आता काव्याला खूप लागतं. काव्याला खूप वाईट वाटत असतं की पार्थ अजून माझ्याशी बोलत नाही आहे व्यवस्थित. तर काव्यसुद्धा आता शांत होते आणि पार्थकडे एकसारखे बघत असते. आता नंदिनी हॉलमध्ये जात असताना त्या ठिकाणी रम्या आलेली असते. तर आता नंदिनी रम्याला म्हणते आज काय झालं माहिती आहे का, ससा आज खूप वेळ मेकअप करत बसला आणि कासव गाडीत बसून निघून गेले. तेव्हा आता रम्या म्हणते काय? तर आता नंदिनी म्हणते हो, मी काव्याला सहज खिडकीमध्ये जाऊन बाय करायला उभी होते, तर पाहिलं तर काय ते दोघंही छान निघून गेले. मात्र आता रम्याला इतका राग येतो, इतका राग येतो की खूपच, कारण पार्थने रम्याला विचारलेलं सुद्धा नसतं, दोघं जण नवरा बायको तिथून निघून गेलेले असतात. तर मंडळी आता रम्या पार्थवर राग काढेल का आणि पार्थचा राग शांत होईल का काव्यावरचा, हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.